दोन विभिन्न समाज जेव्हा एकाच आरक्षणासाठी तटून बसतात आणि तेही एकाच ठिकाणी आंदोलन करण्याची भाषा करतात, तेव्हा मात्र कायद्याच्या दृष्टीने एकाला पुढे करणं आणि दुसऱ्याला रेटणं हा न्याय संविधानिक दृष्टीनं आणि सरकारच्या दृष्टीनं योग्य आहे का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटील यांचं उपोषण Antarwali sarati येथे सुरू आहे आणि कालपासून अंतरवाली सराटीच्या वेशीवरती धनगर समाजाचे आरक्षण सुरू आहे, ज्यामध्ये वाघमारे, ससाणे हे प्रामुख्यानं तिथे उपोषणाला बसले आहेत. तर या निमित्ताने प्रश्न असा उपस्थित होतो की कायदा आणि सुव्यवस्था ही फक्त मराठा समाजासाठीच लागू आहे का? कायद्याच्या बंधनात फक्त मराठा समाजानेच राहायचं का? आणि अशी वेळ या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री मराठा समाजावरती का आणत आहेत? हे सगळं करून त्यांना मराठा आणि ओबीसी यांची दंगल व्हावी असं वाटतं का? मागचा इतिहास जर पाहिला तर अनेक वेळा कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाखाली जरांगे पाटील यांच्यावरती केसेस दाखल झालेल्या आहेत. त्यांच्या सभा असतील, त्यांची रॅली असेल, या माध्यमातून त्यांच्यावरती केसेस दाखल केल्या. परंतु दोन विभिन्न समाज जेव्हा एकाच आरक्षणासाठी तटून बसतात आणि तेही एकाच ठिकाणी आंदोलन करण्याची भाषा करतात, तेव्हा मात्र कायद्याच्या दृष्टीने एकाला पुढे करणं आणि दुसऱ्याला रेटणं हा न्याय संविधानिक दृष्टीनं आणि सरकारच्या दृष्टीनं योग्य आहे का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून यामागची पार्श्वभूमी जर पाहिली तर Antarwali sarati या ठिकाणी झालेला महिलावरती लाठी हल्ला असेल, त्या ठिकाणी निर्माण केलेली दंगल सदृश्य परिस्थिती असेल आणि त्यानंतर पुन्हा बीडमध्ये झालेलं जाळपोळीचं प्रकरण असेल, तर यामध्ये सत्य बाजू प्रशासनानं समोर का आणली नाही हा एक प्रश्न समोर येतो. आणि म्हणून त्यामधून निष्कर्ष एवढाच निघतो की ह्या दोन्ही घटना ह्या मुळात दंगल घडविण्याच्या उद्देशानंच निर्माण केल्या गेल्या होत्या, परंतु तसं काही झालं नाही आणि मराठा समाजाच्या संयमामुळे तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा ते राहिलेलं उर्वरित स्वप्न पूर्ण करण्यासाठी तर फडणवीस अशी आखणी तर करीत नाहीत ना, हाही प्रश्न या एकूण परिस्थितीवरून समोर येतो. दुसरं असं, भाजपचे मंत्री असतील, आमदार असतील, हे फक्त जरांगे पाटील यांना टार्गेट करून त्यांना दोषी ठरवून त्यांच्यावरती टीका करताना दिसतात. मग जरांगे पाटील जर एका समाजासाठी लढत असतील, एका समाजासाठीच्या न्यायासाठी बाजू मांडत असतील, अगदी त्याच न्यायाने जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाच्या साठी ते आरक्षण वाचविण्यासाठी laxman hake, वाघमारे, ससाणे जेव्हा बोलतात, जेव्हा बाजू मांडतात, जेव्हा आंदोलन उपोषण करतात, तेव्हा त्यांच्यावरती मात्र यापैकी कुणीही चकार शब्द बोलत नाही. आज प्रवीण दरेकर असं म्हटले की जरांगे पाटील यांचं उपोषण, यांच्या मागण्या आणि ते सरकारवर करीत असलेली टीका हा कोणाचा तरी अजेंडा आहे
परंतु जरांगेचा अजेंडा कोणीतरी सेट करून दिलाय, कोणाची तरी राजकीय सुपारी आहे आणि त्या सुपारीपोटी Devendra fadnavis साहेब हे एकमेव टार्गेट आहे.
आणि त्यानुसार ते फक्त सरकारवर टीका करतायत, सरकारला टार्गेट करतायत, फडणवीसांना टार्गेट करतायत एक असं दरेकर म्हणाले. मग जरांगे पाटील जर महाविकास आघाडीनं पुरस्कृत केले केलेले असतील तर मग ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी आणि उपोषणाला बसविलेले उपोषणार्थी यांना कोणी सेट केलं आहे? मग हे कोणाचा अजेंडा चालवत आहेत आणि त्या अजेंड्याप्रमाणे फक्त जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाला विरोध का? ही दुसरी बाजू देखील या निमित्तानं पाहणं आवश्यक आहे. बरं, दुसरं असं की पंढरपूर या ठिकाणी देखील धनगर बांधवांचं आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाकडे मात्र हे सरकार दुर्लक्ष करत आहे. त्या आंदोलकांच्या ज्या एस टी आरक्षणाच्या रास्त मागण्या आहेत त्यांना मात्र पुढे घेत नाही, त्याच्यावरती चकार शब्द बोलत नाही. आणि मग त्या समाजातील हाके, वाघमारे, ससाणे यांनाच फोकस देण्याचा का प्रयत्न केला जातोय? दोघेही समाजाच्या दोन बाजू आहेत, एकाच समाजाच्या मागणीसाठी आहेत. मग ही भिन्नता, हा भेदाभेद का? याचा अर्थ एवढाच, राजकारण आणि राजकीय सूत्र फक्त आपणच हलवायची आणि बाकीच्यांना आपल्या पाठीमागे चालायचं. जर चालला नाही, जर ऐकलं नाही, मान्य केलं नाही तर त्याच्यावरती सडकून टीका करायची. हे सूत्र सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं आणि लोकहिताच्या दृष्टीनं आहे का, असे असंख्य प्रश्न या निमित्तानं पडतात. दरेकर बोलताना आणखी एक म्हणाले की राजकीय करिअर हा शब्द त्यांनी उल्लेख केला.
त्यांनी कोणाचं करिअर उद्ध्वस्त करायचं हे महाराष्ट्रातल्या जनतेच्या हातामध्ये राजकीय करिअरच्या संदर्भात असतं.
या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा तो शब्द आहे की राजकीय करिअर.
जर राजकारणामध्ये आपण र करिअर करण्यासाठी आलेले आहात तर मग त्या ठिकाणी लोकसेवा, लोकहित आणि राज्याची सेवा येते कुठे? कारण डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा वेगवेगळ्या पदावरती जाण्यासाठी जे अभ्यास, मेहनत करून विद्यार्थी आपलं करिअर घडवतात, तसं राजकीय लोकांनी राजकारणात येण्यासाठी, निवडून येण्यासाठी आणि मुख्यमंत्री, मंत्री होण्यासाठी खरंच करिअर केलं आहे का? आणि जर राजकारण हे करिअरचा भाग असेल तर मग विद्यार्थ्यांसाठी ज्या परीक्षा द्याव्या लागतात त्या परीक्षा राजकीय लोकांसाठी का नाही? ते नियम आणि अटी त्यांच्यासाठी का नाहीत? राजकारण फक्त पैशावाल्यांनी करायचं आणि त्यामध्ये पैसा कमवण्यासाठी करिअर करायचं हे जर सूत्र असेल तर यामधून सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल का? म्हणून करिअर हा शब्द जर राजकारणासाठी असेल तर मग देशसेवा, जनसेवा, राष्ट्रसेवा ही करिअर समजून करायची का करिअर सोडून करायची, हा देखील या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतो. मित्रांनो, या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.